नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्राची विशेष ओळख आहे. लग्न झाल्यानंतर मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घातले जाते आणि सध्या तर मंगळसूत्राच्या खूप सुंदर अशा पारंपरिक ते फॅन्सी डिझाईन्स मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सण समारंभात आणि इतर कार्यक्रमामध्ये उठून दिसण्यासाठी सध्या लेटेस्ट फॅशनमध्ये असलेले डोरली मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खास प्रसंगी घालण्यासाठी अशा डिझाईनचे मंगळसूत्र हे बेस्ट असतात. काळ्या मण्यांचा वापर करून बनवलेले हे सुरेख पारंपरिक मंगळसूत्र अतिशय उठावदार आणि सुंदर दिसतात. अनेक महिलांना मोठे आणि हेवी मंगळसूत्र आवडतात. अशा महिलांसाठी ह्या डिझाईन्स अगदी बेस्ट आहेत. लग्न सराईत किंवा सणाच्या दिवशी जर आपण काठापदराच्या देखण्या साडीवरती असे ठसठशीत आणि उठून दिसणारे मंगळसूत्र घातले तर चार चौघीत उठून दिसते. हे मंगळसूत्र दोन पदरीपेक्षा जास्त लेअरमध्ये असतात, त्यामुळे तुम्हाला पारंपरिक आणि स्टायलिश लुक मिळतो. सध्या तर महिला काळ्या मण्यांच्या सरीमध्ये असे ठुशीचे पॅन्डेड घालून डेली यूजसाठी असे मंगळसूत्र बनवून घेत आहेत आणि असे मंगळसूत्र खूप छान दिसतात. या मंगळसूत्रामध्ये तुम्ही लॉंग किंवा शॉर्ट तुम्हाला हवे त्या डिझाईन्समध्ये असे मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. पूर्वीच्या काही महिला काळ्या मण्यांच्या सरीचे मंगळसूत्र हे डेली यूजसाठी वापरायचे, तेच मंगळसूत्राची फॅशन पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये आलेले आहे. ठुशीचे पॅन्डेड घालून असे काळ्या मण्यांच्या सरीतली मंगळसूत्र ही खूपच आकर्षक वाटतात किंवा सोन्याचे मणी आणि काळे मणी मिक्स करून असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता. या मंगळसूत्रामध्ये ठुशीचे पॅन्डेट, मोत्याचे पॅन्डेट, चंद्रकोर पॅन्डेट असे विविध डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये तुम्ही वाटीचे पॅन्डेट किंवा ठुशीचे पॅन्डेट घालून अशा डिझाईनचे मंगळसूत्रही बनवून घेऊ शकता. खूपच छान आणि सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.